दोनशेची नोट गेली पेट्रोलला, हे झालं तीन हजार रुपये.
हम्म हम्म ते मला बाकीचं काही माहित नाही, तेवढं तुमचं तुम्ही कुठं हिशोब लावा.
नाही रे बाबा, दप्तरचे पैसे ना.
हॅलो नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आहे रविवार आणि रविवारची घरामध्ये भरपूर अशी कामे आहेत यावेळेस. तर सगळी कामे तर करायची आहेतच, पण त्यासोबत बाहेरसुद्धा जाऊन यायचं आहे. तर यावेळेस काय आमचं म्हणजे असं दरवेळेस जसं महिन्याला की भरपूर काही सामान वगैरे संपतं किंवा म्हणजे महिन्याचा जो काय आपण किराणा भरतो तो प्रत्येक महिन्याला आणतो तसं नाही आहे. यावेळेस फक्त थोडंफारच नॉर्मल जे काय आहे तर ते सामान संपलेलं आहे आणि ते आणण्यासाठी आम्ही डीमार्टला जाणार आहेत. तर त्याच्यामध्ये डीमार्टचे जाण्याचे काही फायदे पण असतात की म्हणजे बऱ्याच वेळेला कसं असतं की काही गोष्टींवरती ऑफर असतात आणि ते घेण्यासाठी म्हणून आपण जातो, पण तिथे दुसऱ्या पण काही गोष्टी असतात तर बऱ्याच वेळेला मग ते घेऊन येतो, त्यामुळे एक्स्ट्रा खर्च असं पण होतो. पण यावेळेस तसं काही करणार नाही आहेत, आम्ही जे पाहिजे तेवढंच घेऊन येणार आहे, त्यामुळे एक्स्ट्रा खर्च होणार नाही आहे. होप सो. तर बघूया, तुम्हाला पण कळेल पुढे, तर तुम्ही पण व्हिडिओ कंटिन्यू पहा. So let's go. हळू खेळायचं टिया, झालं का तुझं आवरून?
हा, थांब ना. एकच राहिली आता.
एकच राहिली का? हळू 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 हळू.
छान आहे चांगलं.
एक चप्पल आहे का?
प्रेस पण नाही केला ते घेते की का?
टिया कुठे चालली तू?
दे मध्ये
कशाला?
बिस्किट आणायचं.
हां अजून
हम्म, भाजी करायला.
भाजी करायला, स्वयंपाक करायला सामान आणायचं, किराणा, साखर, तांदूळ,
हं. हं. हं.
डाळ, अजून
हं. अजून का नाही आता संपले.
संपले का? एवढंच का?
हं, एवढंच. बिस्किट, साखर, बांदी आता
हं हं हं
टी व्ही दिसतंय बघ.
संपले.
हो दिसते ना,
दे दे बापा.
दिसते.
कोण आहे ह्याच्यात?
मोठं टी व्ही लावतो पंचावन्न इंच.
थांब एक मिनिट टिया, डॅडी येते. प्रदीप आता ट्रॉली आणायला गेले. टिया इकडे, टिया टिया
गाडी कुठे?
कोणतं बिस्किट घ्यायचं तुला सांग तोपर्यंत. कोणतं बिस्किट घ्यायचं इकडे? कोणतं बिस्किट घ्यायचं तुला? कोणतं घ्यायचंय?
ही वाला. आम्ही वाली वाली वाला.
हिवाला घ्यायचं का? बर.
हा. गाडी गाडी कुठून आम्ही?
टिया झोपली का? झोप आली टियाला.
आगे झोप. अरे कसे झोपायला, कसे झोपलं. टियाला रोज बाहेर नेलं का मग झोपते, बरंच नाही झोपेत. हा ना, मग बाहेर नेली का थकती ती, मग झोपेत टियाला. असं नाही बघ कशी मान तरी वर उंचवते. आलोय घरी, पण आता आम घरात आले आले ट्रिकीला केला कळाले की टियाची एक चप्पल हरवली आहे. तर मग आता पाहायला गेले, बघूया मिळते की नाही. होप सो मिळावी, कारण मी अर्ध्या रस्त्यापर्यंत तर तिच्याकडे लक्ष दिलं होतं, तेव्हा चप्पल तर होती पायामध्ये, मग नंतर कुठं पडली माझं पण तेवढं नाही लक्ष गेलं तिला, तिची मान वगैरे पकडण्याच्या नादात अशी अशी हालत होती त्यामुळे. तर बघूया आता सामान पण आणले बऱ्यापैकी, तर ते पण तुम्हाला दाखवते. आता प्रदीप गेलेत, आल्यावर कळेलच की चप्पल आहे की नाही. चप्पल कुठे आहे तुझी? चप्पल कुठे आहे तुझी? चप्पल कुठे आहे?
इथं खाली इथं दादी आणते.
हम्म येताना बघा आता टिया झोपली होती ना, तर एक चप्पल कुठे पाडली की तिने, एकच आहे तिच्याकडे आता.
दोनशेची नोट गेली पेट्रोलला, हे झालं तीन हजार रुपये.
हम्म हम्म काय माहित नाही तुम्हाला, जेवढे पैसे दिले तेवढं तुमचं तुम्ही कुठं हिशोब लावा.
नाही रे बाबा, दर्शनचे पैसे नको मला, पैसेच नको.
ए असं काय, जा बाबा, लय चिटिंग करते, लय चिटिंग करते, सगळे पैसे खर्च करून <laughs> चिटिंग करते.
दर दर
<laughs> चिटिंग करते का? पण मला कशी मग दिले पैसे? मी काय सांगितलं तसं पाहिजे आपल्याला, तसलं काय नाही बाबा.
नाही रे बाबा, आपल्याकडे नाही पैसे,
वा रे वा, काय मग तुमच्याकडे?
पैसे नाही रे बाबा.
टियाची चप्पल आणली फायनली शोधून. चला हे जॉईन करायचं, टियानं काढलं सगळं, हे काय काय आणलं ते बघा. लावा दोघं मिनिट बसा.
थांब, खाली ठेवा अशी.
टियाला शिकवा नीट बसा व्यवस्थित मांडी घालून, नीट बसा मांडी घालून.
शिकवायलाच मी, थांब ना, ते आधी काढावं लागतंय का हे असं
नॉर्मली नॉर्मली फक्त वर करा. अजून काय होतं का टिया त्यात पाईप? टिया बेबी अजून पाईप होते का त्यात? एवढेच आहे,
थोडस
दोनच कसं मग वरती?
दोनच असते, तिसऱ्याला नसते.
तसं कसं आहे दोनच?
तुला कळलं नाही, शांत बस.
अगं हे दोनच कसे, तीन तर असायला पाहिजे, दोनच कसं नेमकं कुठं लावायचे ते? ते म्हणते मी तसं.
कशाने झालं का
हम्म दोन कसं असेल, चार बाजू आहेत ना.
हे काय दोन चार सहा आठ इथं नाही.
त्याच्यामध्ये पेपर होता ना टिया.
हे बघ, एक एक अशा एक, हे बघ, एक असं इथं इथं तुला इथं लाव लाव लाव.
हे एक आणलंय आम्ही मस्त असं स्टोरेज रॅक, जोरात फिट करा. टियाला आवडतं ना टिया असं तुला करायला? टियाला आवडते हा.
इकडे लाव एक,
कितीला भेटलं हे? दीडशेला, एकशे एकोणपन्नास.
इकडे लाव, असं लाव, मी इकडे असं लाव, असे फिरवायचे गोल, उलट उलट इथून
अठरा सेंटीमीटर, अठ्ठावीस सेंटीमीटर आणि छत्तीस सेंटीमीटर.
इकडून, हा तसं झोपी घालायची
ते छोटे चार आहेत ना? हा चार आहेत, तेच दोन वरती होते, दोन खाली.
बाळाला इथं मोठं का बाळ, इथं मोठं होतं.
आता ही स E एक श
मग हे झोपत बाळाला.
अच्छा. आता एक अच्छा.
बाळाला झोपी घालते बाळाला.
अगं हे काय झु हे नाही आहे टिया, कॉट सारखं किंवा झुल्यासारखं वाटायला टियाला.
ती दोन्ही शाख दिसतो ना इथं. आणि बाळाला झोपी घालते बाळाला.
कोणत्या बाळाला झोपी घालायचे?
बघितलं त्यावर त्याच्यावर दिसलं का?
हम्म.
त्यावर इथे पलीकड.
ओढं ठेवलंय ते. अरे चुकलं का?
हे खाली लावायचे. हे तुम्ही हे खालचे जे आहेत का ते पाईप काढून वरती लावायचे दादा.
हां, हे सगळ्यात खाली ते लावायचं.
ह्याला छोटी बाळाला छोटी.
हा त्याला लावायचे. तेच मला ह्या कशाला लावायला
अगं
चुकलंय चुकलं.
चुकले टिया यांचं बघ.
हे
ते पाईप लावायचे वरती आला. हा तसं.
अच्छा.
हे झोपी घाल. हे धर, हे धर, हे धर दादी. ती बाळे हे झोपी घालतो.
हे काय सांग बरं?
पाईट पाईट.
आ पाईप नसते ग पाईप.
पाईप.
स्टोरेज रॅक आहे ग हे, रॅक.
हे बाळा झोपी घात का?
नो, असं सामान ठेवायचंय तुझं स्टडीचं सगळं ह्याच्यात, बुक पेन्सिल तसं ठेवायला आणले.
हं? हे नको, ही बाळा झोपी घालतो. झोपत का?
हम्म.
हम्म.
स्टडीचं नाही ना, स्टडीचं नाही.
हं? नाही.
<laughs>
सोप ठेवायचे.
शॉप ठेवतो सगळं छान होतं.
मेकअप ठेवायचा आहे माझं सगळं ह्याच्यामध्ये.
पाय दुखू ह्याचं.
No no no.
पाय द्यायचं नाही बाळा, याची झोपायची असते.
तुझा टिफिन टियाला आम्ही टिफिन पण घेऊन आलो. आणि मी ओपन करून देऊ का तुला? आणि मी ओपन करून देते. तसं ओढायचं नाही बाळा, नीट काढायचं हळूच. एक मिनिट इकडं मी तुला दाखवते कसं शिकवते मी तुला. हम्म. हम्म. मी शिकवते टियाला. एक टिफिन बॉक्स घेऊन आलोय मस्त छान. फक्त काय काय गोष्टी दाखवणार, काय काय आणले आम्ही नवीन थोडं वेगळं. आवडला का तुला? हा, पिंक कलरचा आणलाय, पिंक. एक मिनिट शिकवते तुला. हे बघ, हे काय हे साईडचे हुक असते, हे असे ओपन करायचे सगळे. ओके, then आवडले का? आणि ही छोटी डब्बी, याच्यामध्ये भाजी. हे कशी ओपन करायची इथून. तर हे आहे भाजीची डब्बी, याच्यामध्ये टियाची भाजी बसणार आणि याच्यामध्ये चपाती. ओके, असं ठेवायचं इथं साईडला आहे बघ. आणि आता लावून टाक, तू लाव कसं लावते, हा, लाव. हम्म. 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 Good girl. आता ओपन कर, कसं ओपन करते दाखव. हा, व्हेरी गुड गर्ल. हा, गुड गर्ल. येतं टियाला, हुशार झाली. आता तू स्कूलमध्ये टिफिन नेणार आहे का? आवडले का तुला टिफिन? कोणता कलर आहे टिफिनचा?
Yellow.
No, pink colour.
नाही, येलो.
अगं पिंक कलर असतो ग.
अगं येलो का तुम्हाला?
अगं येलो, दुसरा येलो. टिफिनचा कलर पिंक कलर.
पिंक.
हम्म. तर टिफिनमध्ये पण भरपूर व्हरायटी होत्या, स्टीलमध्ये पण होत्या, पण त्याच्यामध्ये छोटी डब्बीच नव्हती, म्हणजे दुसरे किंवा असं सेक्शन काहीच नव्हते, त्याच्यामुळे मग आम्ही हा घेतलाय. आणि याचं हे प्लास्टिक पण छान आहे, हो ना टिया? इथं बस ना, इथं साईडला. हे बघा, याचं प्लास्टिक पण चांगलं आहे, एकदम चांगलं प्लास्टिक आहे, त्याच्यामुळे घेतलं. आणि ट्रान्सपरंट आहे की आतमध्ये काय काय आहे ते पण दिसतं, म्हणून घेतलं आम्ही. याच्यामध्ये अजून नॉर्मल पण आहे, पण आम्हाला हा वाला, हां, जेणेकरून तिला पण इझिली लावता येईल, काढता येईल असंच घ्यायचा होता, म्हणून मग हा घेतला. ठेवून दे आता. आता उद्या स्कूलला चालली का तू सकाळी? मग नंतर घेऊन जायचा.
अगं मी लावतो का?
हां, लाव.